हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता इथे मांडव डहाळा आहे आत्याच्या मुलाचा. तर त्याच निमित्ताने आम्ही सर्वजण इथे आत्याच्या घरी आलेलो आहे. आणि काल होता गहाणा बांगड्याचा कार्यक्रम आणि दुसऱ्या दिवशी मांडव डहाळा पण होता. तर इथे पाहू शकता सर्वजण आलेले आहेत, पाहुणे मंडळी वगैरे. तर इथे पहा बैलगाड्या, त्यानंतर डी जे सर्व काही होतं मांडव डहाळ्याला आणि लोकं पण भरपूर होती. तर तुम्ही असंच व्हिडिओ कंटिन्यू करा, आम्ही पण मस्त एन्जॉय केलेला आहे. तर तुम्ही कोणी नवीन असेल चॅनेलवर तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा घोड्यावर बसलेला आत्याचा मुलगा आहे निमेश. तर पहा ते छान असे लहान मुलं बैलगाडीमध्ये बसून चाललेली होती आणि ते पाहिजे लहान मुलगीसुद्धा मस्त असं बैलांना खेचत आहे दोरीने. आणि ते पहा त्रिशा, त्यानंतर ना भावाची मुलं वगैरे बसलेली आहेत त्या बैलगाडीमध्ये. तर तुम्ही ना असंच एन्जॉय करा मांडव डहाळ्याचा, आम्ही पण खूप एन्जॉय केलेला आहे. तर पाहू शकता इथं आम्ही सर्वजण बहिणी आणि वहिनी छान असं इथे नाचलेलो आहे. त्यानंतर ना मग इकडे भरपूर अशा बैलगाड्या पण होत्या आणि डी जे असं थोड्याच अंतरावरती आल्याच्यानंतर मग थोडंफार नाचलो वगैरे. आणि कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि असंच कंटिन्यू पाहत राहा.
आज भरून चालली माझी मंजुळा, दिसती नागच खुळा.
D J Vikas, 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 Vikas.
तर इथे पहा, त्रिशा बैलगाडीमध्ये बसून मस्त असं गुलाबी साडीवर छान असा डान्स करते. त्यानंतर मग इथे ना दोन दाजी आहेत, तर ते तिथेच आत्याच्या तिथेच राहतात जवळच, त्यामुळे मग ते पण असतात. तर ते पण आले होते आणि ते नाचतायत सर्वजण. त्यानंतर न चुलते पण आहेत जे की दादा, आणि त्यांनी पण इथे खूप एन्जॉय केलं.
सुरेश, सुरेश, सुरेश.
माझी बांगडी
Mangesh Mayur Mayur.
त्यानंतर मग आता घरापर्यंत आलं होतं बैलगाडा बैलगाड्या. आणि मग इथे ना आता डी जे वगैरे आहे, पण इथे बैलांची वगैरे पूजा करतात झाल्याच्यानंतर तर इथे तेच पूजा वगैरे चाललेली आहे. आणि आता बैल वगैरे घरी जातील आणि त्यानंतर मग डी जे थोडा वेळ आहे, तर आम्ही पुढे परत सर्वजण इथे नाचतायत. तर इथपर्यंत कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला एक लाईक करा.
आणि ही भावाची मुलगी आहे अयोध्या, तर ती पण बघा छान डान्स करत होती बैलगाडीमध्ये बसून. त्यानंतर ना इथे माझी मोठी बहीण अक्का आणि त्यानंतर मी पण छान असं बैलगाडीमध्ये बसलो होतो थोडंसं. आणि नंतर ना मग ती पुढे जायला लागले, त्यानंतर ना मग मी उतरले, कारण की असंच पाय मोकळे हे करून बसलो होतो, त्यामुळे मग म्हटलं नको म्हणून मग मी उतरली. तर इथं पहा लहान मुलांनी खूप एन्जॉय केलेला आहे आणि सोबतच आम्ही पण केला आहे एन्जॉय. आणि इथं त्यानंतर मी उतरल्याच्या नंतर सायली आणि अक्का आहे, तर त्यांनी पण मस्त असं बैलगाडीमध्ये बसल्या. त्यानंतर ना इकडे पहा सगळे छान एन्जॉय बहिणी करत आहेत, त्यानंतर वहिनी पण. तर कसं वाटलं आमचा सर्व बहिणी आणि वहिनींचा ग्रुप नक्की कमेंट करा एक. आणि हे आहेत दादा आणि त्यांची मुलगी अपूर्वा, तर तुम्ही ओळखत असताना काय व्हिडिओमध्ये येतात आपल्या ब्लॉगमध्ये, तर ते पण दोघं खूप छान डान्स करतात.
नवरत्नाचा बाजार भरला ग,
Akshay H R.
तर इथे आता आहे ना मांडव डहाळ्याचा कार्यक्रम समाप्त झालेला आहे आणि छान असं एन्जॉय केलं सर्वांनीच. तर सर्वजण एकत्र आल्याच्यानंतर खूप सर्वांनी मजा मस्ती केलेली आहे आणि छान असे फटाके वगैरे वाजून पार पडलेला आहे कार्यक्रम. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.